श्रीमान योगी भाग ऐंशी वा आपण ऐकत आहात शिवभारत. सुरतेचा असामान्य विजय संपादून राज राजगडाकडे येत होतं. मकर संक्रांत वाटेतच झाली होती. राजांना राजगडाचे वेध लागले होते. खुद्द मोगलांच्या मुलखात आतवर शिरून फौजेची फारशी हानी होऊ न देता करोडो रुपयाची संपदा राज घरी आणीत होते. हा विजय अलौकिक होता. त्यांचं कौतुक करणारी एकच व्यक्ती होती, ती म्हणजे जिजाऊ साहेबा. आपल्या पराक्रमाने हर्षभरीत झालेल्या मासाहेब वाड्याच्या प्रवेशद्वाराशी आरतीचं तबक हाती धरून उभ्या असलेल्या राजांना दिसत होत्या. आनंदाने भारावलेल्या आईच्या कुशीत शिरायला राजांचं मन उतावीळ झालं होतं. राजगड दिसू लागला. राजांनी घोड्याला टाच दिली. घोडदळ वेगाने राजगड जवळ करीत होतं. रात्रभरच्या दौडीने थकलेल्या राजांचा थकवा गड दिसू लागताच कुठच्या कुठं गेला. राज गडा पायथ्याच्या वाडीतून दौडत जात होते. लोक मुजरा करीत होते. राजगडाच्या पायथ्याशी आलं. नेहमी रागा राजांच्या आगमनाची वार्ता देणारा नगारा झाडला नाही, शिंग वाजली नाहीत आणि राजांनी दरवाजाजवळच्या भगव्या झेंड्याकडे पाहिलं. वारा नसल्याने झेंडा मलूलपणे उभा होता. चौकी पहारा खालच्या मानेनं मुजरा करीत होतं. राजा दुसऱ्या दरवाजात आलं. त्यांना फिरंगोजी दिसलं. फिरंगोजींना पाहताच राजा विचारात पडलं, गड सोडून फिरंगोजी आलं का? राजा पायउतार झालं. फिरंगोजीने चार पावलं टाकली आणि ते थांबलं. त्यांना पाऊल मात्र उचलवत नव्हतं. राजा समोर केलं. फिरंगोजी बोडकं होतं. मस्तकावरचं पांढरं केस विस्कटलेलं होतं. गलमिशा थरथरत होत्या. सारं अंग कापत होतं आणि डोळ्यातून अश्रू वाहत होतं. राजांच्या जीवाचं पाणी झालं. राजा धावलं. फिरंगोजीचं खांद धरीत राजा ओरडलं, फिरंगोजी काय झालं सांगा. घात झाला राज. थोरलं महाराज साहेब बोला. थोरलं महाराज साहेब, थोरलं महाराज साहेब आपल्याला सोडून गेलं राजा. थोरलं महाराज साहेब सोडून गेलं. मुलाची त्यांनी कधी संगतच केली नाही. राजांचा फार थोडा सहवास त्यांना लाभला होता, पण ती आयुष्याची आठवण बनली.
मन पुलकित झालं होतं. मुलाच्या शब्दातर्शी छत्तीस गावचा पोट मोकासा देणारं महाराज साहेब. पायी डोकं ठेवलं तर राज मोठं झालं पण सवय गेली नाही म्हणणारं महाराज साहेब. राजांचं राज्य उभं राहिलं तर एक लक्ष रुपयांच्या सुवर्णमूर्ती वाहण्याचा नवस बोलणारे महाराज साहेब. न भेटता न सांगता निघून गेलं. कसं घडलं? राजांचं डोळं भरून आलं. स्वतःला सावरून राजांनी वर पाहिलं आणि फिरंगोजी, काय झालं? महाराज साहेब रणदुल्ला खान आणि सर्जा खान यांच्यासह बिदनूर प्रांती मोहिमेला गेलं होतं. पाळेकरांचा बंदोबस्त करण्यासाठी शिमोगाजवळच्या होळीकरी गावी मुक्काम होता. महाराज साहेबांना शिकारीची लहर आली. शिकारीला बाहेर पडलं, रानात स्वापद उठलं. महाराज साहेब हाती भाला सरसावून घोड्यावरून स्वापदाच्या मागं भरधाव जात होतं. आणि बोला, राजांचा आवाज कंपित झाला, ओठ थरथरलं, दैव फिरलं राज. एवढे पटाई स्वार घळणात घोड्याचा पाय फसला, घोडा मरकुडून पडला. फूल फेकलं जावं तसं महाराज साहेब फेकले गेले आणि पडल्या जागीच महाराज साहेब शांत झाले. फिरंगोजीने राजांना मिठी मारली. राजांचा अश्रू सांडू लागलं आणि राजांच्या डोळ्यासमोर डुकराच्या शिकाराच्या वेळी भान विसरून भरधाव वेगानं दौडणारं महाराज साहेब मात्र दिसत होतं. राजा कष्टाने फिरंगोजीच्या मिठीतून मोकळं झालं. मासाहेब कुठं आहेत? फिरंगोजीने अश्रू टिपीत ते म्हणाले, राजा काय सांगू, मासाहेब सती जाणार आहेत. गडावर सारी तयारी झाली आहे. आपण येईपर्यंत तरी थांबावं असं साऱ्यांनी सांगून पाहिलं. आना शब्द घातल्या पण मासाहेब कोणाचंच ऐकायला तयार नाही. आम्हाला न भेटता मासाहेब सती जाणार होत्या? राजा उद्गारलं. राजांनी पावलं उचलली आणि भराभरा चालत होतं. मागून कोणी येते की नाही याचंही त्यांना भान राहिलं नव्हतं. वाड्याच्या दरवाजातून राजा चौकात गेलं. श्यामराज पंतांसारखी वयस्क माणसं सदरेवरती कपाळाला हात लावून बसली होती. साऱ्यांच्या नजरा झुकल्या होत्या. कोणी काही बोलत नव्हते. एक भयान शांतता वाड्यावर पसरली होती. एवढ्या माणसांचा राबता असूनही वाडा भयान वाटत होता. राजांनी कसंबसं पायावर पाणी घेतलं आणि सरळ मासाहेबांच्या महालाकडे गेले. महालाच्या दाराशी राजांचं पाय अडखळलं. जिजाऊ साहेबा जमिनीवर बसल्या होत्या. हिरवं वस्त्र नेसल्या होत्या. हाती हाती हिरवा चुडा होता. महालात बाजूला सुपवानी ओळीने लावून ठेवली होती. जिजाऊ साहेबांच्या जवळपास साऱ्या राण्या खाली मान घालून बसल्या होत्या. जिजाऊ साहेबांनी नजर वर केली. मळवट भरलेल्या कपाळाचं दर्शन होताच राजांच्या मनाचं बांध फुटलं. शिवबा, एवढा एकच उद्गार जिजाऊ साहेबांच्या मुखातून निघाला आणि दुसऱ्याच क्षणी तिने राजांना मिठी मारली. महालात एकच आक्रोश उठला. आईच्या कुशीत राजा मुक्त कंठाने अश्रू ढाळीत होते. काही वेळ गेला. राजांनी नजरवर केली, मासाहेब आम्हाला न भेटता जाणार होता. राजांना कुरळ जिजाऊ साहेब म्हणाल, राज तुम्ही आता लहान नाही, ते गेले त्यांच्या मागे आता मला जायचं जायला हवं. माझं काम संपलं, आता राहण नाही. निश्चयपूर्वक जिजाऊ साहेबा बोलत होते. राजांचं मन थरकापून उठलं. जिजाऊ साहेबा म्हणजे राजांची सावली. राजा म्हणाला, मासाहेब जन्म आणि मृत्यू दैवाधीन असतो असं तुम्हीच आम्हाला सांगितलं. महाराज साहेब गेले, तुम्ही गेलात तर आम्ही जगाव कसं? नाही मायसाहेब, त्यापेक्षा आम्हास मृत्यू चांगला वाटेल. राजा असं बोलू नका, आता माझा काय उपयोग? महाराज साहेब आमचा पराक्रम पाहायला उरले नाहीत. महासाहेब तुम्ही गेला तर मग आमचा पराक्रम दाखवायचा कोणाला? महासाहेब आजवर एकही गोष्ट आम्ही तुमच्या सल्ल्याबाहेर केली नाही. कोणत्याही मोहिमेला बाहेर जाताना तुमचे आशीर्वाद आम्हाला अभय द्यायचे. मासाहेब तुम्ही गेला तर साधं पाऊल उचलतानाही आम्ही अडकळू. मासाहेब आमच्यासाठी नको, उद्याच्या हिंदवी स्वराज्यासाठी तुम्ही राहणं आवश्यक. तो पुरुषार्थ पाहायला तुमच्या खेरीज आम्हाला दुसरं कोणी नाही. राजांना अश्रू आवरेना, शब्द फुटेना आणि जिजाऊ साहेबांनी पदरानं राजांचे अश्रू पुसले. त्या उद्गारल्या, राजे कसलं कोडं घालता? राजाच्या मनात आशा पालवली, नाही मासाहेब हे कोडं नाही, आम्ही सत्य तेच सांगतो. राजांनी जिजाऊ साहेबांचं पाय शिवलं. मासाहेब आम्ही तुमचे पाय शिवून सांगतो, आम्ही हिंदवी स्वराज्याचं साकारलेलं स्वप्न तुम्हाला दाखवण्यास बद्ध हवं आणि ते उभं करेपर्यंत आम्ही क्षणाची उसंत घेणार नाही. महाराज साहेबांच्या खंडोबाच्या मूर्तीचा नवस आम्ही फेडू. मासाहेब एवढी भीक मात्र मला घाला. जिजाऊ साहेबांनी राजांना मिठीत घेतलं. राजांचं संकट टळलं आणि सतीच्या वाणाची मांडलेली सुपे बाहेर निघाली. दुःखातही सुखाचा वारा स्पर्शून गेला. कैक वर्षापूर्वी रंगपंचमीच्या दरबारी उधळल्या गेलेल्या हळदी कुंकवाची शेवटची निशाणी मासाहेबांच्या कपाळावरून कायमची पुसली गेली. आणि छत्रपती शिवरायांचं मात्र मासाहेब जिजाऊंनी ऐकलं आणि ज्या मासाहेब सती जायला निघाल्या होत्या, छत्रपती शिवराय न येता यायच्या अगोदरच त्या मासाहेब जिजाऊ मात्र थांबल्या आणि छत्रपती शिवरायांना मात्र हायसे वाटलं.
परंतु जे महाराज साहेबांचं, शहाजी राजांचं जे वरदहस्त होता ते मात्र कायमचा छत्रपती शिवरायांच्या डोईवरून निघून गेला. जय भवानी, जय शिवराय.